सोलापूरच्या माढ्यातील कुर्डूवाडीत बायपास रोडला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांचं नाव देण्यात आलं असून सकल मराठा समाज भोसरे ग्रामस्थांच्या पुढाकारातून हा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटलांचा जयघोष केला.
एक मराठा, एक मराठा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? अरे मराठा आरक्षण. आजपासून टोल नाका म्हणायचं नाही, मनोज जरांगे पाटील चौकच म्हणायचं. बायपास चौकाला मनोज जरांगे पाटलांचं नामांतरण भोसरे ग्रामपंचायतीच्या, हे आपल्या भोसरे ग्रामपंचायतीच्या हद्दीत येत असल्यामुळं भोसरे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व विरोधी सदस्य असतील, सत्तेतील सदस्य असतील, यांनी एकमुखानं याचा ठराव पास केल्याबद्दल मी भोसरे ग्रामपंचायतीचे सकल मराठा समाजाच्या वतीनं आभार मानतो.